एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. तसंच हा टी सी एसच्या कोणत्या तरी पेपरला आलेला बघा. A आणि B एक काम चौदा छेद तीन दिवसात करू शकतात, तर B आणि C हे तेच काम बारा छेद पाच दिवसात करू शकतात आणि C आणि A हे तेच काम सोळा छेद तीन दिवसात करू शकतात. एकत्रितपणे काम केल्यास ते तिघे दोन दिवसात त्याच कामाचा किती भाग पूर्ण करू शकतील असा प्रश्न दिलेला आहे. सर्वप्रथम आपण जी पद्धत वापरणार आहोत ती लसावी पद्धत वापरणार आहोत. त्याने गणित अशा प्रकारचे गणित लवकर सुटतात. तर पहिले काय दिलेलं आहे, A आणि B, A आणि B मिळून एक काम करत आहे. A आणि B मिळून किती दिवसात काम करत आहे, तर चौदा छेद तीन दिवस. मी इकडे दिवस लिहितो आणि कोण कोण कसे करत आहे ते लिहित आहे. A आणि बीने केलं, त्यानंतर B आणि C मिळून किती दिवसात काम करत आहे, त्यानंतर बारा छेद पाच दिवसात B आणि C मिळून तेच काम करत आहे. त्यानंतर C आणि A हे तिघं दोघं मिळून जर काम केलं तर त्यांना किती दिवस लागत आहे, सोळा छेद तीन दिवस लागत आहे. तर ह्या तीन संख्येचा लसावी घ्यायचा आहे. लसावी घ्यायचा जर तुम्हाला जास्त कन्फ्युजन वाटत असेल तर जे अपूर्णांक आहेत, अपूर्णांकामध्ये वरचे जे आहेत अंश, त्यांचाच लसावी घ्यायचा, त्यांचा लसावी घ्यायचा, त्यांचा लसावी घ्यायचा म्हणजे काय, तर याच्यामध्ये कोणते कोणते संख्या आहेत बघा. चौदा म्हणजे किती, चौदा, बारा आणि सोळा यांचाच तुम्ही लसावी घ्यायचा आहे आणि ते तुमचं पूर्ण काम मानायचं. आता त्यांचा लसावी घ्यायचा असेल तर चौदाला मी कसं लिहू शकतो, सात छेद दोन, बाराला मी कसं लिहू शकतो, सहा छेद दोन आणि आठ सोळाला कसं लिहू शकतो, आठ छेद दोन. म्हणजे ह्याच्या सगळ्यांमधला दोन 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 हे काय काय कॉमन आहेत. मग दोन कॉमन घेतला, त्याच्यानंतर ह्या दोघांमध्ये कॉमन काय आहे, तर परत एकदा दोन दोन कॉमन आहे. म्हणजे मी सहाला कसं लिहू शकतो, तीन गुणीला दोन आणि आठला कसं लिहू शकतो, चार गुणीला दोन. मग हा दोन ह्या दोघांमध्ये कॉमन आहे, परत दोन घेतला. त्याच्यानंतर आता हे चार, तीन आणि सात हे तिन्ही संख्या कशा आहेत, ह्याच्यामध्ये कोणतंच कॉमन घटक नाही आहेत, असामायिक घटक आहेत. मग हे दोन गुणीला दोन म्हणजेच किती होतं, चार होतं. चार गुणीला हा चार गुणीला हा तीन आणि गुणीला हा सात, हे काय आहेत ना, काय असणार आहे तुमचा लसावी असणार आहे. जर तुम्हाला याचा गुणाकार करायचा असेल तरी गुणाकार करू शकता तुम्ही, पण मी ह्याला अशाच फॉर्ममध्ये ठेवतो, चार गुणीला चार गुणीला तीन गुणीला सात. ठीक आहे, हे किती आहे, आता यांचा गुणाकार काढूया आपण. गुणाकार पण करून दाखवतो मी. सात त्रिक एकवीस, एकवीस चोक एकवीस चोक चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी गुणीला चार, चार चोक सोळा, हातचा आला एक, आठ चोक बत्तीस आणि एक तेहतीस, म्हणजे तीनशे छत्तीस किंवा चार गुणीला चार गुणीला तीन गुणीला सात हा तुमचा काय लसावी आहे. आता हा जो लसावी आला ह्याला काय मानायचं आहे, तुम्ही पूर्ण काम मानायचं आहे की एवढं तुम्हाला काम करायचं होतं, एवढं तुम्हाला पूर्ण काम करायचं होतं, म्हणजे एवढ्या खुर्च्या बनवायच्या होत्या. किती, तीनशे छत्तीस किंवा तीनशे छत्तीसला मी असं लिहू शकतो, एवढ्या खुर्च्या बनवायचं काम करायचं होतं. आता हे जे काम आहे, हे जे काम आहे ते ए आणि बीने केलं किती दिवसामध्ये, तर चौदा छेद तीन दिवसामध्ये. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की चार गुणीला चार गुणीला तीन गुणीला सात हे काम कोणी केलेलं आहे, ए आणि बीने. किती दिवसामध्ये, तर चौदा छेद तीन. चौदा छेद तीन दिवसामध्ये केलेलं आहे. मग प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतील बघा. चौदा म्हणजे हा जो छेदातला तीन आहे पहिले तो वरती पाठवूया, हा गेला वरती, नंतर हा सात दुनी चौदा होतात. ठीक आहे, हा चौदा चौदा कटले. आता इथे किती राहिलेत? चार दुनी आठ, आठ त्रिक चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर. म्हणजे प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत असणार आहे? ए आणि B दोघे मिळून एका दिवसात बहात्तर खुर्च्या बनवत असणार आहे. ही झाली तो ए आणि बीची क्षमता. ए आणि B एका दिवसामध्ये बहात्तर खुर्च्या बनवत असणार आहे. तसंच सेम जर विचार केला तर B आणि सी, B आणि सी किती खुर्च्या बनवत आहे? तेच काम करत आहे, म्हणजे एक तीनशे छत्तीस खुर्च्या बनवायच्या. मी तीनशे छत्तीसला कसं लिहितो? चार गुणीला चार गुणीला तीन गुणीला सात छेदामध्ये. आता यांनी किती दिवसात काम संपवलंय? तेच काम बारा छेद पाच दिवसात संपवलंय. मग बारा छेद पाच दिवस मी जर छेदात घेतले तर तुम्हाला काय भेटणार आहे की प्रत्येक दिवशी ते किती खुर्च्या बनवत आहे. आता हा छेदातला पाच आहे तो वरती पाठवला. ठीक आहे, इथे तीन चोक बारा हे कटलेत, इथे किती राहिले? सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणीला पाच, अठ्ठावीस गुणीला पाच म्हणजे B आणि C एका दिवसात किती खुर्च्या बनवत आहे? दोनशे चाळीस खुर्च्या बनवत आहेत. ठीक आहे, एका दिवसात किती खुर्च्या बनवत आहे B आणि C? अठ्ठावीस दुनी एकशे चाळीस, सॉरी एकशे चाळीस खुर्च्या बनवत आहे. अठ्ठावीस दुनी एकशे चाळीस, एकशे चाळीस खुर्च्या कोण बनवत आहे? तर B आणि C मिळून करत आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर कोण कामाला आलं? C आणि A. त्यांनी तेवढंच काम केलं, तेच काम करत आहे. तीनशे छत्तीस खुर्च्या बनवत. तीनशे छत्तीसला मी अशा प्रकारे लिहिलं बघा की कसं लिहिलं, चार गुणीला चार गुणीला तीन गुणीला सात. मग आता भागीला प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतील तर भागीला सोळा छेद तीन दिवस. मग हा छेदातला तीन आपण वरती पाठवला, हा चार चौक सोळा हा कटलेला आहे, तीन गुणीला सात एकवीस, एकवीस गुणीला तीन त्रेसष्ट. म्हणजेच प्रत्येक दिवशी म्हणजेच प्रत्येक दिवशी C आणि एने जर सोबत काम केलं तर एका दिवसामध्ये एका दिवसात त्रेसष्ट खुर्च्या बनवून होतील. मग आता तुम्हाला इथे दिसेल की ए हा दोनदा आलेला आहे, B हा दोनदा आलेला आहे आणि C हा दोनदा आलेला आहे. मग दोन वेळेस ए आणि दोन वेळेस B आणि दोन वेळेस C हे जर सोबत काम करतील तर एका दिवसामध्ये त्यांचे कामं किती होतील? बहात्तर प्लस एकशे चाळीस प्लस त्रेसष्ट म्हणजेच किती, इथे किती येईल? तीन आणि दोन पाच, सहा आणि चार दहा आणि सात सतरा, हातचाला एक, म्हणजेच किती दोनशे पंच्याहत्तर. म्हणजेच दोन वेळेस ए, दोन वेळेस B आणि दोन वेळेस C जर एका दिवसामध्ये दोन वेळेस आले तर दोनशे पंच्याहत्तर काम बनतील. किंवा दोन जर ह्याच्यातून कॉमन घेतला तर ए, B आणि C हे जर दोन दिवस यांनी काम केलं, ह्याचाच अर्थ काय होतो की यांनी डबल काम केलं एका दिवसात, किंवा दोन दिवस यांनी काम केलं तर दोनशे पंच्याहत्तर खुर्च्या बनवून होतील.
कितीपैकी? आता त्यांनी काय म्हटलं बघा, एकत्रितपणे काम केल्यास ते तिघे दोन दिवसात कामाचा किती भाग पूर्ण करू शकतील. आता पूर्ण काम होतं त्यांचं तीनशे छत्तीस, मग हा पूर्ण काम आहे आणि कामाचा कोणता भाग पूर्ण होत आहे दोन दिवसामध्ये, ह्याचाच अर्थ काय होतं की दोन दिवसात त्यांनी दोन दोनशे पंच्याहत्तर खुर्च्या बनवलेल्या आहे किंवा एका दिवसात दोनदा ती लोकं कामं केली, त्यांनी डबल काम केले त्याच्या, तर त्यांच्याकडून दोनशे खुर्च्या बनवत होत आहे. आणि त्यांनी दिलं की एकत्रितपणे ते काम केल्यास तिघे दोन दिवसात दोन दिवसात एवढ्या खुर्च्या बनवत आहे आणि त्या कामाचा त्या कामाचा म्हणजे तीनशे छत्तीसचा किती भाग पूर्ण करताय. मग तीनशे छत्तीस ज्या संख्येचा सांगितलेला आहे ते संख्या छेदामध्ये घेतली की पूर्ण काम होतं आपलं तीनशे छत्तीस खुर्च्या बनवायचं, त्यापैकी त्यांनी दोनशे पंच्याहत्तर खुर्च्या बनवल्या आहेत दोन दिवसात. आणि हेच तुमचं उत्तर आहे. दोनशे पंच्याहत्तर छेदामध्ये किती, तर छेदामध्ये छत्तीस सॉरी तीनशे छत्तीस एवढ्या खुर्च्या त्याच्याकडून बनून झालेल्या, कामाचा एवढा भाग पूर्ण झालेला आहे. जर तुमच्या गणिताचे काही प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, ह्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.